हॅलो, हाय, नमस्कार, कसे आहात सर्वजण? तर चला आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे पूर्ण अशी रेसिपीज वगैरे. मम्मी पण येणार आहे आज नाशिकवरून, त्यामुळे आज म्हणलं चला छान असा मेनू बनवूया संध्याकाळच्या टायमाला. तर चला तुमच्यासोबत ही शेअर करते मी. ब्लॉगच्या एंडपर्यंत नक्की राहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला पण विसरू नका. तर सर्वात पहिला तर संध्याकाळचे जे आपले कपडे वगैरे असतात ते काढून मी व्यवस्थित घडी वगैरे घालून पहिला कपाटात त्याला व्यवस्थित सेट करून घेत आहे, जेणेकरून इकडं तिकडं अस्ताव्यस्त होण्यापेक्षा आपलं जिथल्या तिथं ठेवल्या ना वस्तू ते बरं असतात. त्यानंतर मी घरात झाडू वगैरे व्यवस्थित असं मारून घेत आहे, कारण की घरात जास्त घाण असली की बघा आपली चिडचिड होते आणि तो कचरा सारखा पायात लागतो. त्यापेक्षा आपण व्यवस्थित असं एकदाच आपण क्लीन केलं ना खरं बरं पडतं बघा. आणि घरात ज्यांच्या घरात लहान लेकरं असतात ना त्यांना माहीतच असेल, घरात कितीही आपण क्लीन केलं तरी पण पोरं काही राहून देत नाहीत, लगेच घाण करतातच. मग कंटिन्यू झाडू मारावंच लागतो. पण एकदाच आपण काने कोपरे व्यवस्थित असे झाडू मारले ना नंतर एवढं काय टेन्शन नसतं बघा. त्यामुळे एकदाच मी संध्याकाळच्या टायमाला तर मी एकदाच जास्त करून स्वच्छ असं क्लीन करते. लईच घाण झालं तर मी मारते, नाहीतर मग आपण जिथं जेवतो ना त्याच साईडला मी व्यवस्थित असं क्लीन करून घेते, झाडू वगैरे मारून घेते. आणि हे जे वरून तुम्हाला झेंडे आपलं झेंडूचं फुलाचं तुम्ही तोरण बघताय ना, त्या साईडचं किती वेळेस मी चिपकवतीये, सारखं निघतं बघा. तर तुम्ही <laughs> त्याला इग्नोर करा. आणि त्यानंतर आता झालेलं आहे, बघू शकता तुम्ही झाडू वगैरे मारून झालेलं आहे. आणि आता व्यवस्थित असं कचरा जमा करून घेत आहे मी. आणि ते झाल्यानंतर ना लगेच मी आता देवाबत्ती करणार आहे संध्याकाळचं. आणि संध्याकाळच्या वेळेस देवाबत्ती वगैरे केली ना खरंच खूप प्रसन्न वाटतं, खूप छान पण वाटतं. घरातसुद्धा आपलं मस्त सुगंधित असं वातावरण होतं, छान वास दरवळतो घरातसुद्धा आणि खूप पॉझिटिव्हिटी येतात बघा घरात आपण ह्या गोष्टी केल्या की. तर आता पटकन असं तेल वगैरे ओतून घेतलेलं आहे आणि दिवा प्रज्वलित असं मी करून घेणार आहे. तर चला तुम्ही ब्लॉगवर कंटिन्यू बनून राहा.
तर आता देवाबत्ती वगैरे झालेली आहे माझी आणि मस्त अशी पूजा वगैरे करून घेतली, पाया वगैरे पडल्या, बाहेर तुळशीलासुद्धा मी अगरबत्ती लावलेली आहे. त्यानंतर आता चला स्वयंपाक करूया. तर स्वयंपाकामध्ये मी डाळ पहिला शिजवून ठेवलेली आणि सर्वात मोठा टास्क म्हणजे तेल काढणं ह्या पंधरा लिटरच्या डब्यामधून, तर हेच मला खूप अवघड वाटतं बघा. तर आता चला आता ते तेल काढून घेत असते मी. तर तेल हे काढणं म्हणजे ना पूर्ण तेलकटपणा होणं गर हेच असतं, पण भीती पण मी काय केलेलं आहे माहिती आहे का, त्या डब्यावर ना मागं दोन असे हे केलेले आहेत, होल करून ठेवलेले आहेत, जेणेकरून कसं आहे ना त्याची एअर बाहेर निघते आणि असं तेल पटकन असं बाहेर पडत नाही आणि जास्त किचन ओटा वगैरे तेल पण जास्त पडत नाही. आता तुम्ही बघितलंच असेल, आता मी एवढं आज्यात काढलं आणि व्यवस्थित ठेवून देत आहे आणि डब्बा भरलेला आहे तरी पण बघा अजिबात पडलं नाही तेल, एकदम छान पद्धतीने निघतं बघा. तुम्ही पण असं एकदा नक्की ट्राय करून बघा. तर आता झालेलं आहे. त्यानंतर ना मी आता बनवणार आहे मटर पनीरची भाजी. तर त्यासाठी मी केलेला आहे मसाला. तर मसाल्यामध्ये फक्त कांदा, टोमॅटो, काजू आणि लसूण, अद्रक हे सर्व ना असं छान असं फ्राय करून घेतलेलं आहे मी. आणि एका साईडला आता डाळीला फोडणी देत आहे मी. बघू शकता तुम्ही, मुगाची डाळ करणार होते आज सिंपल अशी. आणि मुगाची डाळ कशी बरी वाटते बघा, हलकी फुलकी असती, पचायलासुद्धा तेवढीच चांगली असती. पोरांनी लायटर खराब करून टाकले म्हणून सारखं ते माचीस जाळावी लागते बघा. तर आता तेल होतं एका साईडला उरलेलं थोडं, तेच मी मिक्स केलेलं आहे. तर आता लगेच फोडणी देणार आहे. तर मी एकदम सिंपलच देत असते, जास्त काय तामझाम करत नाही फोडणीमध्ये सुद्धा. तर आता डाळीमध्ये पहिला पाणी वगैरे ओतून व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आणि एका साईडला माझं मसाल्याचं पण तयारी चालूच होती. तर आता मी काय नाही जिरे मोहरी जिरे मोहरी त्यानंतर ना आपलं जेव्हा ते तडतडून जाईल ना त्यानंतर ना आपल्याला त्यात टाकायचं आहे लसूण, हिरवी मिरची आणि कढीपत्ता वगैरे असेल ते पण तुम्ही टाकू शकता. त्यानंतर ना टाकलेलं आहे मी हिंग आणि हिंग टाकलं की खरंच डाळ खूप छान लागते बघा. तर मस्त असं लसूण आपलं लाल झालं ना त्यानंतर त्यात थोडीशीच हळद टाकलेली आहे मी, म्हणजे जेवढी हवी तेवढी, जास्त पण नाही टाकायचं, लय डार्क कलर पिवळा आला ना ते काय चांगलं पण नाही लागत बघा. तर आता व्यवस्थित असं मी मिक्स करून घेत आहे.
तर एका साईडला मी भातसुद्धा लावायची तयारी करून घेतलेली आहे. तांदूळ वगैरे स्वच्छ असं क्लीन करून घेतले मी, झालेलं आहे. आता एका साईडला कुकर लावला की पटकन होऊन जातं बघा. स्वयंपाक करायला काही वेळ लागत नाही मला, एक जास्त जास्त एक तास खूप झाला स्वयंपाकाला. त्यानंतर आता मी जी ग्रेव्ही करून ठेवलेली होती ती आता आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे, मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आणि हे जे बघताय तुम्ही फ्रोझन मटर, तर हे मी स्वतःच तयार केलेलं आहे. तर तयार करायचं म्हणजे काय, मी ना चांगलं त्याला सोलून वगैरे ना चांगलं पॅक करून ठेवत असते फ्रीजमध्ये आणि भरपूर दिवस झाले, बघू शकता तुम्ही फ्रेशच आहेत अजून. बाहेरपेक्षा आपल्या घरात फ्रोझन केलेले बरं असतात बघा. त्यानंतर ना आता मी पनीरला मस्त असं फ्राय करून काढलेलं आहे. तर आता भाजीची तयारी तुम्हाला सांगते. तर सर्वात पहिले तर आपण जिरे, खडे मसाले जे पण काय आहे ना ते व्यवस्थित असे मस्त तडतडून द्यायचं गरम तेलामध्ये. त्यानंतर ना आपण जी ग्रेव्ही केलेली होती ती ग्रेव्ही मिक्स करायची आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करत राहायचं आहे आपल्याला ग्रेव्ही, जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत. तर म्हणलं आता एकीकडे ते होते तोपर्यंत म्हणलं पीठ मळून घ्यावं. तर आता मी पटकन असं पीठ पण मळून घेत आहे आणि मला भरपूर असं पीठ मळायचं होतं, कारण की मला आज करायचे होते शेंगदाण्याच्या पोळ्या आणि त्याबरोबर चपात्याही बनवायच्या होत्या, त्यामुळे मग जास्त असं पीठ मी मळून घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि जास्त स्वयंपाक म्हणला ना तर जास्त लवकर तयारीत लागावं लागतं बघा आपल्याला. आणि पीठ बीठ मळून ठेवलं ना बरं पडतं, म्हणजे पीठ चांगलं मुरतं आणि चपात्या असू द्या पोळ्या असू द्या ते छान होतात आपल्या. तर आता इथं बघू शकता मस्त अशी आपली ग्रेव्ही झालेली आहे आणि त्यात आता मसाले टाकायचे आहेत आपले ड्राय रोस्ट. तर सर्वात पहिले तर मी हळदी पावडर टाकली, लाल चटणी पावडर टाकली, त्याबरोबर धना पावडर आणि आपला जो घरचा काळा मसाला असतो ना तो टाकलेला आहे. आणि व्यवस्थित असं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे, मिक्स मिक्स, आणि जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला फ्राय करायचं आहे. तर मी एका साईडला मटर जे असतात ना आपले, ते मटरसुद्धा मी ते गरम पाण्यामध्ये थोडेसे बॉईल करून घेतलेले बरं का. तर आता ग्रेव्हीमध्ये मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि त्याला परत एकदा झाकून ठेवलं. असं मी तीन चारदा म्हणजे झाकलं परत हलवलं, झाकलं हलवलं, असं आपल्याला कंटिन्यू करत राहायचं आहे. त्यानंतर हे जे मी मटर आहे ते मी पाण्यातून शिजवून घेतलेले, म्हणजे एक पाच मिनटं नाही का गरम पाण्यामध्ये सॉफ्ट होण्यासाठी. तर आता तेही आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना आपण जे पनीर तळलेलं आहे ते पनीर पण टाकून घ्यायचं आहे त्यात आणि त्यांनाही व्यवस्थित असं झाकून ठेवायचं आहे.
तर त्यानंतर ना वरून मी थोडी कस्तुरी मेथी पण टाकलेली आहे, बघू शकता तुम्ही. आणि कस्तुरी मेथी टाकली की त्याचं अजून छान लागते बघा भाजी. तर खरंच खूप मस्त लागत होते, हॉटेलसारखीच लागत होती भाजीसुद्धा. तर आता पाणी आपल्याला थोडं थोडं करत टाकायचं आहे, एकदमच पाणी कधीच टाकायचं नाही भाजीमध्ये, नाहीतर ती भाजी काहीच कामाची राहत नाही बघा. म्हणजे हे होऊन जाते पातळ आणि त्यामुळे पहिलं थोडं थोडं पाणी करून टाकायचं. तर आता अशी सवय कुणाकुणाची आहे, भा गॅस चालू असतो तरी पण मला गॅस पुसू पुसायलाच लागतो आणि मला आवडतं नाही का, कंटिन्यू आपले घर किचन क्लीन राहिला ना आपल्यालासुद्धा तेवढंच छान वाटतं. आणि किचनवर पसारा असला ना खरंच काहीच करू वाटत नाही, आपल्यालासुद्धा चिडचिड होते. त्यामुळे मी ना जसं जसं होईल तसं तसं मी आवरून जात असते. तर तुम्ही बघितलंच असेल किती घ पसारा होता किचनवर, तो सर्व मी व्यवस्थित असा आवरून घेतलेला होता. त्यानंतर ना आता मी लगेच किचन कट्ट्यावरच मी चपाती भाजी करत म्हणजे चपाती पोळी करणार होते. त्यामुळे म्हटलं चला आता जेवढे भांडे पडलेले आहेत ना ते सुद्धा पटकन असे क्लीन करावे, कारण की मम्मी आली की मग त्याच्यासोबत गप्पा वगैरे मारायला आणि घरात हे आपले कामं पडले की बरं नाही वाटत बघा. त्यामुळे मग मी माझे कामं हे रोजचेच असतात बरं का, असेच मी ना जास्त वेळ ठेवत नाही बेसिंगमध्ये भांडे, जसं होईल तसं मी पटकन असे क्लीन करून घेत असते. तर आता चला पहिला हे दुधाचं टोप घासणं म्हणलं ना खरंच खूप कठीण असतं. तर आता भांडे होते उरलेले ते सुद्धा भांडे आता व्यवस्थित असे मांडून घेत आहे. त्यानंतर ना आपण जे किचनवर भांडे घासून ठेवलेले आहेत ते सुद्धा मी आता व्यवस्थित त्या जाळीमध्ये ठेवणार आहे. मी लगेच असे भांडे वा मांडत नाही, जेणे नाहीतर काय होतं माहिती आहे का, सर्व रॅकवर ते पाणी पाणी होऊन जातं. त्यामुळे खाली मी जाळीमध्ये ते भांडे ठेवून देत असते. तर आता इथं बघू शकता तुम्ही आपली भाजी मस्त अशी झालेली आहे हॉटेलसारखी matar panir, आणि सर्वांना आवडलेली खूप जास्त आणि मला सुद्धा खूपच आवडली बघा. मस्त कढई पुसून खाल्लेले शेवटपर्यंत, कारण की पुढच्या दिवशी होती महाशिवरात्री. व्हिडिओ थोडा लेट येतोय कारण की एडिटिंग करायला थोडा वेळ लागलेला मला, तर त्यामुळे मग मला हा स्वयंपाक पूर्ण असं संपवायचा पण होता, कारण की उपवास होता त्यामुळे. तर आता बघू शकता तुम्ही शेंगदाण्याचं हे मी कूट करून ठेवलेलं होतं, कारण की मम्मीला जायचं आहे म्हणून, तर ती जाणार होती लांबच्या प्रवासाला. तर मी सकाळच्या टायमाला ना मी लाईव्ह येऊन पण तुम्हाला सर्व एक किलोच्या मी पोळ्या केलेला, तर मी त्याला जेवढं काय काय मेजरमेंट लागणार आहे ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेलंच होतं लाईव्हमध्ये. तर तुम्ही एकदा नक्की चेकआउट करा, त्यामध्ये तुम्हाला परफेक्ट असं मेजरमेंट काय असेल ते सर्व व्यवस्थित कळून जाईल.
तर आता पटकन असं मी बघू शकता पोळ्या पण लाटून घेणार आहे. पीठ आपलं मस्त असं सॉफ्ट असलं ना आपल्या पोळ्या अजिबात फाटत नाहीत, एकदम परफेक्टली असे पोळ्या होतात आपल्या आणि खरं खूप छान पण लागतात, नरम नरम टेस्टी छान होतात. आणि त्याच्यावर मस्त तूप तेल असेल काय असेल ते तुम्ही टाकून छान असे शेकून घ्यायच्या बघा. तर चला आता मी पटकन अशा पोळ्या करते, तुम्ही ब्लॉगवर कंटिन्यू राहा आणि कोणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, त्याचबरोबर लाईक पण करा आणि कमेंट पण करा एक छानशी. तर चला आता मी पटकन पोळ्या लाटते आणि तुम्ही कंटिन्यू राहा. तर तुम्ही बघितलंच असेल मी भरपूर अशा पोळ्या करून झाल्या माझ्या. तर ऑलमोस्ट फक्त पाच पोळ्यांचं चपात्यांचंच राहिलेलं पीठ. तर मस्त अशा चपात्या पण करून घेतलेल्या, सॉफ्ट अशा टम फुगलेल्या बघा चपात्या मस्त अशा झालेल्या. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कळवा मला. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. आणि तुमच्यासोबत मी असेच माझे डेली रुटीन रेसिपीज हे शेअर करत असते, त्यामुळे तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर आपण भेटूया उद्याच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.